हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
चैतन्यमय आनंदमयी दिवाळी उत्सवाला सर्वत्र सुरुवात झालीये. याच दिवाळी उत्सवानिमित्त नेरूळ येथील प्रभाग क्रमांक चोवीस येथील समाजसेवक जतीन विष्णू धनावडे यांनी प्रभागातील सर्व नागरिकांना दिवाळी निमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच नागरिकांना सुगंधी उटण्याचे वाटप करत नागरिकांच्या आनंदात सहभाग घेतला. सर्वांना दिवाळी आनंदाची, भरभराटीची जावो अशा शुभेच्छा देत जतीन यांनी नागरिकांच्या उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना केली.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे धनाची पूजा, यशाचा प्रकाश, ऐश्वर्याचे लक्ष्मीपूजन, संबंधांचा फळ, समृद्ध पाडवा आणि प्रेमाची भाऊबीज असा हा दिवाळीचा सण उत्सव या ठिकाणी आपण अ, काल त्या ठिकाणी उटण्याचे अ, वाटप प्रभागातील सर्व नागरिकांसाठी केले आणि या दिवाळीच्या निमित्ताने एक छोटासा दिवाळीमध्ये सहभागी होऊन हा केलेला माझा एक छोटासा प्रयत्न होता. त्याचप्रमाणे आज धनत्रयोदशी, या धनत्रयोदशी निमित्ताने मी सर्व नागरिकांना, रहिवाशांना हे ही दिवाळी सगळ्यांच्या आयुष्यात सुखी, समृद्धी, धन संपदा, भरभराटीची जावो हीच या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपकी आवाज, आपकी खबर. जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें.